गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण चाललो हेडक्वार्टरला, ताईला सोडायला चाललो मित्रांनो. कारण ताई स्पोर्टला त्यांना क्लोज केल्यामुळे आहे ना, आपण त्यांना सोडायला चाललो मित्रांनो. आता तिनं बारामतीला जाणार आहे, पण आपल्याला हेडक्वार्टरला सोडायला जाणार आहे फक्त आपण तिथं मित्रांनो. तर आता आपण जाऊया हेडक्वार्टरला वगैरे आणि त्यांना सोडू तिला आणि आता आपण जाऊया. तर चला, हे बघा आपली गाडी, ही लेकरं. आमच्या ताईसाहेब आलेत मित्रांनो. तर आता यांना गाडीत बसू आणि आता जाऊया आपण.
नवीन बॅग मध्ये घातली का?
तर फायनली मित्रांनो हेडक्वार्टरला आलोय. आता ताईला सोडू वगैरे आणि आपण जाऊया घराकडे. तर चला, ताई साहेब बॅग घ्यायलात. <laughs> कुठली बस आहे हे का? ही बस आहे मित्रांनो ताईची. बाय करा, पप्पी द्या, पप्पी दे मम्मीला.
द्या, चला.
दिदे इकडे बघ.
अरे, आईस्क्रीम खाणार आहे तुम्ही?
हा?
आईस्क्रीम खाणार आहे?
नाही, आईस्क्रीम नाही, आईस्क्रीम सर दे. नाराज आहेत दीदी आणि दाद्या. रडाले. ताई साहेब आमच्या चाललेत तो का तिथं आहेत, बाय करायलेत. आले ताई साहेब, तिला बी जाऊ वाटत नाहीये मित्रांनो.
काय झालंय? हे जाताना ह्यांना काहीतरी खायला घे, पण थंड सोडून.
हा. कुठली? फायनली दिदी ताईला सोडलोय. आता आपण जाऊया घराकडं. तर आता इथून भाऊजींना घ्यायचंय थोडंसं आपल्या ग्रामीण हेडक्वार्टर पासून, तर त्यांना घेऊया आणि जाऊया घराकडे. तर चला, हे ताईची गाडी आता एक 5-10 मिनिटात हलते मित्रांनो. तर आता ताई ताई जाईल, तर आता आपण जाऊया घराकडे. तर चला चला म्हणा.
चला.
सगळे रुसलेत दोघं पण, नाराज झालेत मम्मी चालल्यामुळं. चला, 4 दिवसात येते मम्मी दाद्यांनो. चला आता आपण जाऊया. ताई, आपण मम्मीला आणायला जाणार आहे ना परत, हो ना दिदे? मग नाराज व्हायचं मोठ्यानं?
नाही. नाही.
ओके, गुड बॉय आहे ना तुम्ही, गुड गर्ल आहे ना दिदे तू? चला ओके ओके, नाराज व्हायचं ओके.
नाही.
चला बाय करा बसला, बसला बाय करा, बाय करा बसला. चला, ग्राउंडची पूजा चालू आहे, आपण ग्राउंडकडे जाऊया. थोडंसं ग्राउंड पण दाखवतो तुम्हाला हेडक्वार्टरचं. तर चला, हे बघा, हे ग्राउंड आहे हेडक्वार्टरचं. इथं भाऊजी पूजा करायला मित्रांनो. बघा तुम्हाला दाखवतो झूम करून. हे बघा भाऊजी उभारले, टी शर्ट खांद्यावर टाकलेले.
हाय.
ग्राउंडचं दर्शन वगैरे करून चाललेत आता मित्रांनो. सगळेजण पाया पडायला लागलेत. काढणं चालू आहे. पण तुम्हाला ग्राउंड दाखवतो, ग्राउंड बघा एकदा. मित्रांनो भरती इथंच होते मित्रांनो. हे भरतीचं ग्राउंड आहे. बघा किती क्लिअर केलंय मित्रांनो, बघा किती छान आहे आणि मोठं आहे मित्रांनो. तो ओपन जिम आहे. लेकर बघा किती मस्ती करायला लागलेत बघा. बघा बघा, दीदी कसं झोका खेळायला लागल्या बघा. दीदी हाय, पडली पडशील ना, हाय का? किती मस्ती करायला बघा. हो का दाद्या, हो का दाद्या सायकलिंग करायला बघा. पडशील रे, तिकडे बघ, बस उतर, पडशील. चला आता आपल्याला जायचं मम्मीकडे. चला बघा कान कसे वरी व्हायलेत बघा दीदीचे, बघा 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 ये इकडे बघ की काय दीदी ते रॅबिट. हाजरी चालू आहे इथं. बघा कसे उभारलेत हाजरीला. इकडं <clears throat> मुलं थांबले सगळे, तिकडे मुली आहेत बघा मित्रांनो. आता सगळं ग्राउंड वगैरे तुम्हाला दाखवलंय. आता घरी जाऊया आपण. तर चला आता आपण जाऊया. गाडी लावली आपण इकडं बघा, इथं गाडी आहे, गाडीत बसूया आणि जाऊया. चला.
फायनली मित्रांनो, ताईला सोडून वगैरे आलोय घरी आता आपण. आणि हा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपला सपोर्ट करा मित्रांनो. तुमचा सपोर्ट कमी पडतोय मला, तर तुम्ही असंच सपोर्ट राहू द्या तुमचा माझ्यावर. तर लाईक आणि सबस्क्राईब पण करा मित्रांनो. तर चला, बाय.